नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत masale bhat. साधा सोपा पण तरीही अतिशय खमंग असा होण्यासाठी आपण त्यामध्ये दोन गोष्टींचा आवर्जून वापर करणार आहे. त्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगेल, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण मसाले भाताला सुरुवात करूया. कांदा, टोमॅटो ही फरसबी घेतलेली आहे मी, म्हणजे राजमा, पण ओला राजमा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुकवलेला जो वाळलेला राजमा असतो तो भिजत घालून वापरू शकता. फ्लावर आहे, वाटाणा आणि जर आवडत असतील तर शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आमच्याकडे तर शेंगदाणे भरपूर आवडतात म्हणून मी घालून घेतलेले आहेत. आपण तुपाची फोडणी देणार आहे, पण ती जळू नये म्हणून पहिलं तेल घालून घ्यायचं 1 चमचा आणि 2 चमचे साजूक तूप घालायचे. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. हे कसं बनवायचं याची रेसिपी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. ठीक आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये जिरं घालायचं आहे, त्यानंतर हिंग घालून घ्यायचं आहे. आता हिंग का तर पचायला थोडासा हलका करतो. आपण जे काही पदार्थ बनवतो ते पदार्थ छान व्हावेत, खमंग व्हावेत, त्याचबरोबर पोटासाठीही चांगले व्हावेत ना, म्हणून यामध्ये हिंग घालायचं आहे. ठीक आहे. हिंग आणि जिरं थोडंसं तडतडलं की मग यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा अगदी मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपण यामध्ये टोमॅटो वगैरे जे आहे ते घालून घ्यायचं आहे. पण प्रत्येक गोष्ट स्टेप बाय स्टेप घालायची, जेणेकरून आपल्या भाज्या करपणार नाहीत, शिवाय चवीला उत्तम लागतील. ठीक आहे. सर्वात अगोदर जिरं, हिंग आणि मग कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा परतवायचा आहे आणि त्यानंतर मग यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालणार आहोत. टोमॅटो आणि कांदा परतवून घेतोय तोवर आपण भाज्या धुवून घ्यायच्या आहेत. टोमॅटो थोडासा परतला की मग यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची, मध्ये काप घालायचा आणि मग घालायची. त्याचबरोबर 1 ते 2 बेडगी मिरची घालायची आहेत, ज्याने कलर अतिशय उत्तम येतो. बेडगी मिरचीची पावडर नाही घालायची, बेडगी मिरची घालायची, जिच्यामध्ये स्वादही असतो आणि रंगही आपल्या भाताला खूप सुंदर येतो. तुम्ही शेवटी बघालच की किती छान रंग आलेला आहे भाताला. ठीक आहे. हे सर्व परतवून झालं की मग आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आपण जे धुवून ठेवलेले सर्व मसाले, सॉरी मसाले नाही, ज्या भाज्या आहेत त्या घालून घ्यायच्यात. म्हणजेच वाटाणा, फ्लावर आणि राजमा हे सगळं धुवून घ्यायचे आणि मग घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये शेंगदाणेही घालून घ्यायचे. शेंगदाणे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भिजत घालायचेत आणि मग घालून घ्यायचेत. भिजून घातले तरीसुद्धा शेंगदाणे अतिशय सुंदर लागतात. ठीक आहे. तुम्ही नसेल घालत भिजवून तर ठीक आहे, पण जर घालणार असाल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हे सर्व छान परतवून घ्यायचे, 1-2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचे आणि मग आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. आता आपण ह्या भाज्या वापरलेल्या आहेत, याचा स्वाद अतिशय सुंदर यावा म्हणून मसाले कमी वापरायचे आहेत, म्हणून बेसिक मसाले घालायचे आहेत. हळद, थोडासा आपला घरचा जो गरम मसाला आहे तो घालायचा आहे आणि 1 ते 2 चमचे या ठिकाणी आपण धने पावडर घालून घ्यायची आहे.
जास्त मसाल्यांचा तामझाम नाही करायचा आहे, कारण आपण हा वाल म्हणजेच राजमा आणि वाटाण्याचा भात बनवतोय जो सध्या सीझनमध्ये आहे, त्याची चव अतिशय उत्तम लागते. आता सर्व परतवून झालं की कोथिंबीर घालायची आणि ही आपली पहिली ट्रिक. यामध्ये घालून घ्यायचं आहे एक चमचाभर किंवा अर्धी लिंबाची फोड पिळून घालायची आणि लगेच झाकण ठेवायचे, म्हणजे लिंबाचा जो वाफ आहे, वास जो आहे तो त्यामध्ये तसाच राहिला पाहिजे. ठीक आहे, त्यामुळे भात अतिशय सुंदर लागतो. यानंतर मी या ठिकाणी वापरलेला आहे इंद्रायणी तांदूळ. आता इंद्रायणी तांदूळ का, तर पुणेकर जेवढे आहेत आमच्यासारखे सगळ्यांनाच माहिती आहे की इंद्रायणी तांदळाचा भात अतिशय खमंग आणि उत्तम लागतो. तुम्ही पण एकदा ट्राय करा. ही आहे आपली दुसरी ट्रिक. जर तुमच्याकडे नसेल इंद्रायणी तांदूळ तर तुम्ही या ठिकाणी आंबेमोहर किंवा बासमती किंवा इतर कोणताही तुम्ही जो खात असाल तो घालून घ्यायचा. नंतर यामध्ये मीठ घालायचे चवीनुसार आणि मग याला शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालायचे, पण पाणी गरम करून घालायचे. जर 1 कप तुम्ही तांदूळ घेतला असेल, इंद्रायणी तांदळाला पाणी जास्त लागतं म्हणजे तो थोडासा चिकट होतो. मग 1 कप तांदळासाठी मी या ठिकाणी 1.5 कप पाणी गरम करून घातलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते थंडही घालू शकता, पण जर तुम्ही तांदूळ भिजवून घातला असेल तर, अदरवाईज पाणी गरम करून घाला, त्यामुळे भात लवकर शिजतो. कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बारीक गॅस, मोठा गॅस असं काही नाही आहे, नॉर्मल आपण नेहमी ठेवतो तसाच ठेवायचा आहे, कारण यामध्ये जास्त शिजण्यासाठी वेगळं असं काही घातलेलं नाही आहे आपण. आता लाईटचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, आता लाईट आली आमच्याकडे. बरं, तुम्ही बघू शकता भात अतिशय सुंदर झालेला आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा, शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. आणि हो, तुम्ही भात बनवल्यानंतर तो टेस्टला कसा झाला हे मला कमेंट करून सांगा, कारण यामध्ये मी 2 ट्रिक सांगितलेल्या आहेत. पहिली आहे ती लिंबाची आणि दुसरी आहे ती म्हणजे इंद्रायणी तांदूळ वापरण्याची. नसेल इंद्रायणी तर ओके, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, धन्यवाद.